अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तथा भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, संत कबीर, संत गाडगे महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, बौद्ध धम्मप्रचारक चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, सुभेदार रामजी सकपाळ, माता भीमाई, माता रमाई, भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका माता सावित्रीबाई फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ या सर्व थोर विभूतीच्या कार्याला व विचारांना प्रथमतः मी अदिती तायडे विनम्र अभिवादन करते व आपणा सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान. आज दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस माझी आजी बुद्ध उपासिका लक्ष्मीबाई नारायण सावळे यांचा वाढदिवस. आज रोजी त्यांना साठ वर्ष पूर्ण होत असून त्यांनी एकसष्टाव्या वर्षात पदार्पण केले आहे. करिता आपण त्यांचा वाढदिवस साजरा करण्याकरिता उपस्थित झाला, त्यानिमित्त आपणा सर्वांचे स्वागत. तसेच आपण ज्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत त्यांचे भावी आयुष्य सुखमय तथा निरोगी राहो अशी तथागत चरणी मंगल कामना करूया. आणि यापुढील कार्यक्रम माझे आजोबा धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे हे बुद्ध धर्माच्या नियमानुसार वंदना घेऊन पार पाडतील अशी मी त्यांना विनंती करते. पुनश्च एकदा आपणा सर्वांना जय भीम, जय भीम, जय भीम.
मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे, बुद्ध उपासक उपासिका, आपणा सर्वांना जय भीम. सबका मंगल हो. उपासक हो, चला तर आपण बुद्ध धम्माच्या नियमानुसार वंदना घेऊन तथागताला अभिवादन करून वाढदिवस साजरा करू या.
अरहं सम्मा सम्बुद्धो बुद्धं भगवतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. साधु साधु साधु. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. साधु बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। साधु साधु साधु। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयो मज्जपमादिठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सब्ब पापस्स करणं कुशलस उपसंपदा सचीत परियोदपनं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु। बुद्ध वंदना। इति सो भगवान सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो लोकविदु अनुत्तरो पुरीस धम्मसारथि सत्ता देव मनुसानं बुद्धो भगवती। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एक बुद्धा अतीता च ते च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं। एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्। उत्तमंगेन वन्देह पादपसूरोत्तमं। बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो कमतु तं मम। अत किंचि रत्नं लोके विच्यति विरुता पुत्तु रत्नं बुधसमनत्ति तस्मा सोति भवन्तु ते। यो सिन्निसिन्नो वरबोधि मुले।
मारसशयन मतियुता संबोधि मागच्छ अनंतयायो लोकोतमोतं पनमामि बुद्धं। साधु साधु साधु। भीम है तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। तू ही भीम है तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। नहीं जात पात ती धर्म में, नहीं जात पात ती धर्म में, तेरा दर्श ज्ञान है धम्म में। नहीं जात पात ती धर्म में, तेरा दर्श ज्ञान है धम्म में। गुरु कबीर जी के दोहे में तू प्रज्ञा अपनी दिखा रहा। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। तू ही भीम है तू ही बुद्ध है, तू ही भीम है तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। बुद्ध के कही प्रवचन, बुद्ध के कही प्रवचन, कही कबीर दोहे कही सत्य शोध। बुद्ध के कही प्रवचन, कही कबीर दोहे कही सत्य शोध। गुरु सावले भी लेंगे गोद, भीम सैनिक तुझको बुला रहे। जय भीम जय भीम जय भीम जय भीम। तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु, तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम, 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 जय भीम. नत्थि मे शरणं अयं, बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अयं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं अयं, संघो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम्. साधु साधु साधु. आपण ज्यांचा वाढदिवस साजरा करीत आहोत त्यांना, म्हणजेच कोणाला, किसको भाई?
नानी जी को.
नानी जी को सब मिलके आशीर्वाद देना है, तो उसकी लंबी उम्र हो, इसीलिए अपन आशीर्वाद दाता बोलने बोलने जा रहे हैं.
आशीर्वाद.
तो आशीर्वाद गाथा.
गाथा.
भवतु सर्व मंगलम, रक्षन्तु सर्व देवता, सर्व बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम, रक्षन्तु सर्व देवता, सर्व धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते. भवतु सर्व मंगलम, रक्षन्तु सर्व देवता, सर्व संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु. आता ते नानी जी को तुम खिलाओ फिर. तुम तो आपको नानी जी खिलाएगी, तुम नानी जी को खिलाओ.
Happy birthday to you. Happy birthday dear you. Happy birthday dear I.
Happy birthday to you. Happy आणून दिला ठेवा.